नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कालच मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे याचबरोबर राज्याचे दोन्ही उप उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक मोठी बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून खूप माहिती कर्जमाफी संदर्भात समोर आलेली आहे. जुन्या शेतकऱ्यांची कर्जमाफी, याचबरोबर नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी, दोन हजार एकोणीस नंतरच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी, याचबरोबर दोन हजार तेवीसला दुष्काळ असलेल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी, याचबरोबर मित्रांनो ज्या काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी होती त्याही शेतकऱ्यांसाठी एक कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण सरसकट कर्जमाफी संदर्भ संदर्भातलं एक छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जी काही बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे ती माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये लवकरच सरसकट कर्जमाफी होणार असल्याची माहिती आता विविध न्यूजपत्रांच्या माध्यमातून, विविध यूट्यूबला सुद्धा बातम्यांच्या माध्यमातून, विविध मोठमोठ्या सुद्धा न्यूज चॅनलच्या माध्यमातून, ए बी पी माझा असेल किंवा बी बी सी मराठी असेल किंवा ॲग्रोवन असेल, या सर्व बातमीपत्रांच्या माध्यमातून कर्जमाफी तीन लाखापर्यंत सरसकट व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील आणि ती ती त्या बातम्या सर्व खऱ्या आहेत. कारण की राज्य सरकार सरसकट तीन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याच्या तयारीमध्ये आहेत. कारण की राज्याचे मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून सुद्धा एक स्टे कर्जमाफी संदर्भात स्टेटमेंट दिलेलं होतं आणि ते ते स्टेटमेंट असं होतं की राज्य सरकार तीन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याच्या तयारीमध्ये आहे. पैशांची जुळवाजुळव सुरू कर सुरू आहे. सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात दिले दिले आहेत की संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यांचा जे काही कर्जमाफीचा डे जे काही डेटा आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवा. संपूर्ण डेटा, संपूर्ण माहिती गोळा करण्याचे सुद्धा काम राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात चालू आहे. त्यामुळे राज्यात राज्यात तीन लाखापर्यंत सरसकट का कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम दोन हजार चौदा ते दोन हजार सतराच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे अशी माहिती राज्य सरकारच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. कारण की जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे काही शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतराच्या योजनेपासून वंचित होते, कारण की त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आलेली होती आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून जवळपास शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं, परंतु त्या त्याच योजनेच्या माध्यमातून साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असून सुद्धा त्यांना वंचित ठेवण्यात आलेलं होतं. परंतु आता त्या शेतकऱ्यांना आता या आता कर्जमाफी देण्यात येणार आहे. साडेसहा लाख शेतकरी आता त्या कर्जमाफी योजनेकरिता पात्र आहेत आणि दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंतचे शेतकरी पात्र आहेत आणि जवळपास साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी आता या महिन्यामध्ये दिली जाणार, सॉरी ऑगस्ट महिन्यामध्ये दिली जाणार असल्याची माहिती सध्या बैठकीच्या माध्यमातून समोर आलेली आहे. मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंत साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे आणि जवळपास जर आपण जर विचार केला तर दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी आता दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण वळूयात की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो, ही कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी आणलेली आहे आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्जमाफ होईल अशी घोषणा केली आणि तशा पद्धतीनं दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्जमाफसुद्धा झालं. परंतु त्याच योजनेच्या माध्यमातून जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही बाकी आहे. मग ती बाकी असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे आणि ही कर्जमाफी योजना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतच्या शेतकऱ्यांना आहे आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत जे काही सर्व शेतकरी थकीत आहेत त्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांना ही सरसकट दीड लाख दोन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी देण्यात येणार आहे. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी. याचबरोबर मित्रांनो, जे शेतकरी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत नियमित कर्जदार शेतकरी आहेत, जे नियमित कर्ज काढतात, नियमित कर्ज भरतात, अशा अशा शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान देण्यासाठी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत रेग्युलर शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान जर दिलेलं नसेल, थकीत असेल तर त्याही शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे त्याही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर विचार केला तर तिन्ही कर्जमाफी दोन्ही कर्जमाफी योजना योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन दोन हजार सतरापर्यंत साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. साडे दीड लाख दीड लाख रुपये सरसकट कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत छत्रपती सॉरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास तीनशे आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी व नियमित कर्जदार शेत नियमित जे काही कर्ज शेतकरी कर्ज काढतात भरतात त्या शेतकऱ्यांना जवळपास तीनशे बत्तीस कोटी रुपयांची कर्जमाफी. याचबरोबर मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतर दुष्काळ, अतिवृष्टी किंवा दोन हजार तेवीस म्हणजे गेल्या वर्षी दुष्काळ पडला, दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकरी कर्ज भ भरू शकत नाही, नवीन एक बँकही देत नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्याचा विचार राज्य सरकार सध्या करीत आहे. कारण की मित्रांनो, का काही दिवसापूर्वी न्यूज पत्रांना, न्यूज चॅनलला बातमी दिलेली होती मंत्री अब्दुल सत्तार यांनी की तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना संपूर्ण आदेश दिलेले आहेत की संपूर्ण कर्जमाफीचा जे काही डेटा आहे ते गोळा करावा. त्यामुळे संपूर्ण आदेश दिल्यामुळे आता कर्जमाफी लवकरच होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे आणि काही दिवसामध्ये विशेष अधिवेशनसुद्धा कर्जमाफी संदर्भात बोलवण्यात आलेलं आहे. तुम्ही बातमी बघा, कारण की जे काही मराठा आरक्षण असेल, कर्जमाफीचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, या सर्व मुद्द्यावर विशेष अधिवेशन सरकार बोलवण्याच्या तयारीमध्ये आहे आणि या विशेष अधिवेशनामध्ये कर्जमाफीची जर घोषणा जर झाली तर मी तुम्हाला लवकर लवकर जे काय कर्जमाफीचा जे काय नवीन अपडेट आहे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण एवढ्याच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.